श्री सीताराम महाराज समाधी ट्रस्ट खर्डी व समस्त ग्रामस्थ खर्डी यांच्या वतीने श्री सद्गुरू सिताराम महाराज पुण्यतिथी महोत्सवानिमित्त नाम सप्ताहाचे आयोजन दिनांक 11 ते 18 नोव्हेंबर अखेर करण्यात आले आहे. दररोज पहाटे पूजा, काकडा आरती, दुपारी 12 वाजता अभिषेक, महानैवेद्य व महाप्रसाद, दुपारी 5 ते 6 वाजेपर्यंत प्रवचन, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, त्यानंतर पूजा व आरती होणार आहे. यासह कीर्तन तसेच रात्री संगीत भजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री सीताराम महाराज पुण्यतिथी उत्सव भंडारा कार्तिकी वैद्य 13 सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता महापूजा, पुष्पवृष्टी, आरती, महाप्रसाद व रात्री संगीत भजन होणार आहे. श्री सीताराम महाराज पुण्यतिथी महोत्सव नाम सप्ताहाचा सांगता मंगळवारी दिनांक 18 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता भजन, महापूजा, आरती व महाप्रसाद यासह रात्री 8 वाजता श्रींची पालखी नगर प्रदक्षिणा आदी कार्यक्रम होणार आहेत. तरी भाविक भक्तांनी श्री सीताराम महाराज पुण्यतिथी महोत्सव नाम सप्ताह कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री सीताराम महाराज समाधी मंदिर ट्रस्ट खर्डी अध्यक्ष दीपक रोंगे व विश्वस्त हरिभाऊ कुलकर्णी, बापू केसकर व समस्त ग्रामस्थ मंडळींनी केलं आहे.